किलोमध्ये अवेलेबल आहे. पाच रुपयापासून येते चोकर, हा एक रनिंग चालतो. अगदी साडेपाच सहा रुपये फक्त वीस रुपयापासून अवेलेबल. डिझाईन भरपूर येतात. त्यानंतर Necklace मध्ये असलेली महाराष्ट्रीयन Thushi तुम्हाला अगदी पंचवीस रुपये ऐंशी रुपयापासून चालू. आता पूजा थाळीमध्ये Cosmetic ची पूर्ण रेंज आपली विथ कमरपट्टा पन्नास पासून तुम्हाला चोकर आहे.
प्रामाणिकपणे हमी देतो.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील गुरुवार पेठेत असलेल्या Prernaabhushan या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितलेले आहेत ते Wholesale चे रेट आहेत.
नमस्कार, मी Nitin चव्हाण.
नमस्ते सर.
Prernaabhushan आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आम्ही सुरुवात केली. आज दो आता कमीत कमी आपल्याला सत्तावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. ओके.
आपण गुरुवार पेठ गंजपेठ पोलीस चौकीच्या जवळून काम करतो.
आता आपण आपल्या Payal सेक्शनमध्ये उभे आहोत आणि आम्हाला सांगायला आनंद होतो की पायलमध्ये आमच्या एवढा स्टॉक आणि एवढी व्हरायटी तुम्हाला पुण्यात सोडा, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रसुद्धा बघायला खूप कमी मिळेल. आणि ही स्पेशली जी Payal आहे हिला गोटा चांदी Payal म्हणतात. ही आपल्याकडं किलोमध्ये अवेलेबल आहे.
किलोमध्ये.
हो, येस येस. आणि आता आपला रेट अठराशे रुपये किलो आहे.
अच्छा.
क्वांटिटी जशी जास्त असेल त्याप्रमाणे रेट कमी पण होतो.
हां.
ह्यामध्ये तुमची जेवढी क्वांटिटी जास्त तेवढा रेट तुमचा हा कमी राहील. आणि ह्यामध्ये आपल्याकडं आता जे समोर तुम्ही बघता ह्या व्हरायटी शोकेसमध्ये लावलेल्या आहेत, जेवढ्या व्हरायटी जेवढे दिसतात ते हँग केलेल्या सगळ्या व्हरायटी आहेत.
त्याच्यामध्ये हां.
म्हणजे कमीत कमी सातशे ते आठशे व्हरायटी आपल्याकडे एनी टाईम अवेलेबल असतात आणि त्या सगळ्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो.
त्याच्यात डिझाईन कुठलीही घेतली तरी चालेल. rate अठराशे रुपये सेम आहे.
Yes yes per K G rate same येतो. डिझाईन कुठलीही घ्या तुम्ही, रेट सगळा सेम येतो. आता ज्याप्रमाणे मी गोटे चांदी किलोवर म्हटलं तसं त्या टाईपमध्ये हे गोटा चांदीपेक्षा थोडं कमी पण टिकायला तेही चांगलं. हे सगळे नगावर अवेलेबल होतात. तर ह्यामध्ये तुम्हाला अगदी पंचवीस रुपये पीसपासून आपल्याकडे अवेलेबल होतात. ते पुढे अगदी हायेस्ट एकशे पासष्ट एकशे सत्तर रुपये नगापर्यंत आपल्या ह्यामध्ये व्हरायटी येते पूर्ण. यामध्ये येस पंचवीसपासून अगदी एकशे सत्तरपर्यंत हे सगळे पीसवर येतात.
पंचवीस रुपये नगापासून चालू आहे.
ह्याचा किलोशी काही संबंध नाही, पण हे टिकायला खूप छान येतात.
पीसवरती आहे. अच्छा.
ह्यामध्ये फॅन्सी येतात, स्टोनवाले आयटम येतात आणि ह्यासुद्धा आपल्याकडं कायम व्हरायटी आणि एनी टाईम आणि हवी तेवढी अवेलेबल असते ह्यामध्ये सुद्धा.
पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
येस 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 ह्यामध्ये लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळी टोटल व्हरायटी अवेलेबल होते. अजून त्याकरता अजून एक महाराष्ट्रात जे आपले हे रोळ चालतात, ज्याला आपण चटई Paijan म्हणतो, हा तोडे म्हणतो, हा अगदी महाराष्ट्रातला अगदी फेमस आयटम, तो सुद्धा आपल्याकडे तीन साईजमध्ये अवेलेबल आहे.
हां. तोडे.
प्लस आपल्याकडे ही आपण ही गजश्री छुमछुम म्हणतात, जे म्हणजे बऱ्याच लोकांना नावही माहीत नसेल, महाराष्ट्रातली खूप जुनी डिझाईन असते.
हां. हो.
ह्यामध्ये तुम्हाला पाच इंचापासून दहा इंचापर्यंत सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्यामध्ये लहान मुलांमध्ये लहान मुलांमध्ये अजून छुमछुम एक वेगळे, ते रुपाली अजून भरपूर प्रकार आहे. पायालाच फक्त दाखवायचे म्हटलं तर अर्धा एक ताससुद्धा पुरणार नाही एवढी व्हरायटी आहे.
ओके.
त्याचप्रमाणे आपण सिल्वरमध्ये हे जे बिछुडी वगैरे जे आयटम येतात हे सगळे आपल्याकडं, हे सुद्धा आपल्याकडं अगदी अगदी साडेपाच सहा रुपयापासून अवेलेबल होतात पर पीस.
साडेपाच सहा रुपयापासून
हो, येस येस. आणि ह्यामध्ये पण तुला तुम्हाला हवा तेवढा स्टॉक एनी टाईम, अगदी कुठल्या कस्टमरने अगदी ॲट अ टाईम दोन एकशे बॉक्स मागितले तरी आपल्याकडे हे सगळे अवेलेबल असतात.
डिझाईन मिळतील ह्याच्यामध्ये.
यामध्ये स्टोनमध्ये सिंगल स्टोन, डबल स्टोन हे सगळे अवेलेबल असतात. तसे आपल्याकडे आपण सिल्वर आपण जे प्लेट आपण पूजा थाळी वगैरे म्हणतो ते सुद्धा आयटम आपल्याकडे अवेलेबल असतात.
हां.
पूजा थाळीमध्ये आपल्याकडे टोटल चार साईज येतात. हा एक आहे, याचा मीडियम, लहान आणि मोठा, असे चार साईज एनी टाईम अवेलेबल असतात.
चार साईजमध्ये आहे. ओके.
प्लस असे दिवे, हे सगळे आयटम जे काय चांदीच्या दुकानात मिळू शकते ते सगळे आपल्याकडे अवेलेबल होऊ शकतात.
ते सगळे मिळून
हे अगदी जोडवे, फेरवे, अगदी मासोळीपासून पूर्ण Jewellery आपल्याकडे चांदीमध्ये पूर्ण अवेलेबल राहील आणि ते सुद्धा चांगल्या पॉलिशमध्ये, टिकणाऱ्या अशा पॉलिशमध्ये.
जोडवे. याची रेंज काय आहे पूजा थाळीची?
याची रेंज पूजा थाळीची Wholesale मध्ये तुम्हाला दोनशेपासून चालू होतात, सातशेपासून हां दोनशेपासून सातशेपर्यंत जातात.
दोनशे पासून.
आपण रिटेलसुद्धा करतो, रिटेलला थोडीफार प्राईस प्लसमध्ये आपण एक दोन वस्तूसुद्धा देतो.
हां.
ह्या प्राईस ज्या सांगितल्या ह्या रिटेल करता नाहीत, याच Wholesale च्या प्राईस.
Wholesale च्या प्राईस आहेत आता हे.
सर्व कॉम्बो सेट्स आहेत, तर ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. अगदी रेट सांगायचं कॉम्बो सेट म्हणाल अगदी तर आपल्याकडं अगदी सत्तर ऐंशी रुपयापासून चालू होतात. अगदी हायेस्ट आपण म्हणाल तर हां पाच सहाशे रुपयापर्यंत ह्या सेक्शनमध्ये अवेलेबल होतं.
सत्तर ऐंशी पासून चालू आहेत.
हे सगळे कॉम्बो सेटची या. आता हा आपल्याकडं फक्त थ्री एटीला पडतो हा.
तीनशे ऐंशी रुपयाला.
येस येस. आता हा जो साऊथ इंडियन ट्रेंड आहे ह्या टाईपमध्ये, येस, हे तुम्हाला सहाशे ऐंशी विथ कमरपट्टा अवेलेबल आहेत.
हो, साऊथ इंडियन. अच्छा.
त्याचप्रमाणे ही पूर्ण कॉम्बो सेटची रेंज आहे आणि त्यातलेच शॉर्ट कुणा कुणाला हवे असेल नुसते सिंगल तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात.
त्याची काय रेंज आहे सिंगलवाली?
सिंगलचं तर एकशे पन्नास, त्यामध्ये पण तुम्हाला अगदी पन्नास रुपयापासून चोकरपासून आपल्याकडे अवेलेबल.
पन्नास रुपयापासून आहे.
येस येस, पन्नासपासून तुम्हाला चोकर अवेलेबल होतील. आणि एवढा डिस्प्ले आणि ह्या टाईपचा तुम्हाला Pune मध्ये कुठेही बघायला मिळणार नाही. कस्टमर इथं मॉल टाईप म्हणजे खरेदी करू शकतो, स्वतःचा ट्रे स्वतः हातात घेऊन तुम्हाला हवे ते आयटम खरेदी करू शकता.
खरेदी कर.
सगळ्या ह्याच्यावर आपलं लेबलिंग असतं, त्यामुळे डबल प्राइसिंगचा काही प्रश्न येत नाही, सगळ्यांकरता एकच रेट राहतो.
हे सगळे कानातले Earrings.
ह्या सगळ्या इयरिंगच्या व्हरायटी आहेत. इयरिंगमध्ये सुद्धा आत्ता डिस्प्लेला आहेत, ह्यापेक्षा अजून भरपूर स्टॉक आहे, पण जागेच्या लिमिटेशनमुळे एवढे आम्ही आता डिस्प्लेला ठेवले.
भर भरपूर मोठा डिस्प्ले आहे तरी
त्यानंतर पुन्हा हे चायनीज, हे कोरियन, हे सगळे आयटम आता हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात. अगदी मोती माळापासून अगदी ट्रेंडिंग आता असलेले ह्या माळा मोत्यामध्ये हे सगळे आपल्याकडे imported Indian any type of jewellery in one roof आपल्याकडे अवेलेबल आहे.
फॅन्समध्ये,
प्लस आता हे एडीमधले सेट आहेत. एडीमध्ये आत्ता ॲट अ टाईम माझ्याकडे डिस्प्लेला कमीत कमी शंभर तरी व्हरायटी इझिली आहे.
एडीमध्ये.
जेवढे लोक कुणाकडे नसतोय आणि कुणी दाखवू शकणार नाही. त्यामध्ये सिल्वर, रोज गोल्ड असे टोटल कमीत कमी आता शंभर तरी डिस्प्लेला आता माझ्याकडं रेडी स्टॉकला असतं.
हे पेंडंट.
आम्ही यशस्वी होताना आमचे व्यापारी वर्ग, ग्राहक वर्ग आणि तुमच्या सर्वांचं हितचिंतकांचं असलेलं प्रेम या सगळ्यांमुळंच आम्ही ह्या स्थानावरती आज पोहोचलेलो आहोत.
हं.
थोडक्यात सांगायचं म्हणजे इमिटेशन ज्वेलरीमध्ये महाराष्ट्रीयन इमिटेशन ज्वेलरीला आम्ही टॉपमोस्ट प्रायोरिटी देतो.
हां.
त्याचप्रमाणे ट्रेडिशनल जे आता सध्या ट्रेड आहे त्याच्यावरती पण आम्ही खूप चांगल्या प्रमाणे काम करतो.
हो हो. हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेटला कमी ह्याच्याबद्दल आम्ही सगळ्या कस्टमरला प्रेमाने आणि प्रामाणिकपणे हमी देतो आणि खरे Wholesale दुकानात मिळाल्याचं तुम्हाला आमच्याकडे आल्यानंतर खरा अनुभव मिळेल.
हां. अच्छा, इथे फक्त Wholesale मिळेल.
इथं Wholesale आहे, एक दोन वस्तू पण आम्ही देतो, रेटमध्ये थोडाफार फरक पडतो.
हां. रेटमध्ये फरक.
आता हाही आपला सेट सेक्शनच आहे. इथून आपल्याकडे चोकरमध्ये अवेलेबल. आता जो मिंट चोकर आहे हा आता आपल्याकडे फक्त सेवन्टी रुपीज अवेलेबल आहे, सत्तर रुपयापासून.
सत्तर रुपयाला.
आणि ह्यामध्ये पण तुम्हाला कमीत कमी तीस ते चाळीस व्हरायटी आपल्याकडे चोकरमध्ये अवेलेबल, अगदी म्हणाल तेवढी व्हरायटी क्वांटिटी. आणि त्यामध्ये चोकरमध्ये तुम्हाला अगदी पन्नास रुपयापासून चालू होतात आपल्याकडे.
पन्नास पासून चालू आहे.
हो येस, पन्नासपासून आपल्याकडे चालू होतात चोकरचे. त्यानंतर हा मोर चोकर हा एक रनिंग चालतो, हा आपल्याकडे फक्त पन्नास रुपये, तीन फुलं असताना सगळ्यात बेसिक प्राईसपासून, त्यापेक्षा कमीतले अवेलेबल असतात. प्लस हे ट्रेडिशनल जे मा महाराष्ट्रीयन मोत्यांचे दागिने आहेत ह्या टाईपमध्ये, हे फक्त आपल्याकडं पन्नास रुपयामध्ये हे अवेलेबल आहे.
हो. पन्नास रुपयाला.
त्यानंतर हे लॉंग त्यातले चोकर, त्यानंतर हे, त्यानंतर हे चार लाईन, हे टोटल कुंदनमध्ये असलेले, हा टोटल आपला म्हणजे जवळपास मोती सेक्शन असलेलं आहे. प्लस इथे असलेली आपली चिंचपेटी, चिंचपेटीमध्ये तुम्हाला अगदी आपल्याकडे Wholesale मध्ये घेतली तर आपल्याकडे फक्त वीस रुपयापासून अवेलेबल आहे.
वीस रुपयापासून आहे.
येस, ट्वेंटी रुपीज ओनली, तीन लाईनचा आपल्याकडे बेसिक स्टार्ट होते. त्यानंतर तुम्हाला अगदी पुढे चिंचपेटीमध्ये म्हणाल तर पन्नास साठपर्यंत आपल्याकडे रेंज येते पूर्ण अवेलेबल.
हां.
हा रजवाडी हा लॉंग हा फक्त एकशे दहा रुपये आपल्याकडे.
एकशे दहा.
Yes yes.
आणि हे मोत्यांचे आहेत हे
त्यानंतर पलचे मोत्यांचे सेट, ह्यामध्ये पण तुम्हाला एकशे पन्नास, एकशे वीस, त्यामध्ये पण व्हरायटी भरपूर अवेलेबल आहे.
एकशे वीस पासून स्टार्ट होतात.
येस येस येस. त्यानंतर Necklace मध्ये आपल्याकडं पन्नास रुपयापासून रेंज चालू होते Necklace ची.
Necklace पन्नास रुपयापासून चालू होते.
येस येस येस, पन्नास रुपयापासून पुढे चालू होतं with earring, all all comes with earring.
हे विथ Earrings आहेत ना हे?
हा आपला बेसिक चालू होतो, हा बेसिक आपला पन्नास रुपयापासून चालू होतो. त्यानंतर आपले जे ट्रेडिशनल आपले असलेले महाराष्ट्रीयन Thushi, हा ठुशीमध्ये आपल्याकडं तीस रुपयापासून रेंज चालू होते.
हां. तीस रुपयापासून.
येस येस, तीसपासून चालू होते, ती अप टू वन फोर्टीपर्यंत आहे. ह्यामध्ये अजून प्रीमियम क्वालिटीचे वेगळे आहे, ती मी नंतर एक्सप्लोअर करेन. आणि ह्यामध्ये तीसपासून एकशे चाळीसपर्यंत तुम्हाला व्हरायटी अगदी सुंदर सुंदर अवेलेबल आहे. आणि ह्यात पण तुम्हाला ठुशीमध्ये माझ्याकडे कमीत कमी एनी टाईम म्हणाल तर तीस पस्तीस व्हरायटी तर कधीही मिळते. आणि Cosmetic मध्ये मेन मी पूर्ण असं म्हणत नाही, पार्लर आयटम आपण अजून नाही चालू केलेलं, पण जे काय ॲज सच दुकानदारांना जे विकण्याकरता लागतं ते Cosmetic ची पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां.
सगळ्या पावडर अवेलेबल आहेत, अगदी गुलाब जेलपासून, ॲलोवेरा जेलपासून, लिपस्टिक वगैरे, शुगर पॉपचे आपल्याकडे आयटम आहेत. प्लस ब्ल्यू हेवनचे आपल्याकडे एजन्सी आहे, ते सुद्धा तुम्हाला मॅक्सिमम डिस्काउंट मिळेल.
China item makeup kit आपल्याकडं सगळे लहान मोठे सगळे अवेलेबल आहेत. प्लस आपल्याकडं काजल, लिपस्टिक, परफ्यूममध्ये पूर्ण अवेलेबल आहेत. परफ्यूम आपल्याकडे सेंट लुईसचे आहेत, अजून रॅमसन्सचे आहेत आणि बाकी बऱ्याच ओ एस आर वगैरे दोन तीन कंपन्या आपल्याकडे आहेत. प्लस आपल्याकडं cosmetic मध्ये लिपस्टिक, लिप बामपासून टोटल जे काय एक शॉपला रिक्वायरमेंट आहे, नेल पेंट, नेल थिनरपासून नेल पेंटमध्ये आपल्याकडं पूर्ण व्हरायटी अवेलेबल, अगदी कमीत कमीपासून अगदी आपल्याकडे दोनशे रुपये तीन डझनपासून आपल्याकडे अवेलेबल आहेत नेल पेंटमध्ये. यासुद्धा तुम्हाला हवी तेवढी रेंज, ह्यामध्ये हेवी, हलके, भारी पूर्ण अवेलेबल आहेत आपल्याकडे. टॉप्सचं सेक्शन म्हणता येईल आपल्याला.
टॉपचं सेक्शन.
ह्यामध्ये आपले मीडियम रेंजचे जे आहेत सगळे टॉप्स, ती पूर्ण टॉप्स आणि झुमक्याची पूर्ण रेंज आपल्याकडे अवेलेबल असते. अगदी आता जे वेल झुमके वगैरे चालतात ह्याचमध्ये सुद्धा हे गोल्डनमध्ये आहे, यामध्ये पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे. प्लस ह्या टाईपचे डबल टिबल झुमके, हे जे अगदी सेम सोन्या टाईप येतात हे पण अगदी, पण येईल ते प्रत्येक वस्तू आपली same same gold type available असेल.
गोल्ड टाईप.
ह्यामध्ये तुम्हाला अगदी टॉप्समध्ये अगदी मिनिमम रेंजपासून अगदी टॉप्स म्हणाल तर अगदी पाच रुपयापासून इथे चालू होतं या सेक्शनमध्ये.
पाच रुपयापासून चालू आहे.
येस येस, तिथपर्यंत अगदी झुमके वगैरे अगदी ह्या टाईपची रेंज, ह्या टाईपचे अगदी. आणि हा आता त्याचाही स्टॉक तुम्हाला किती बॉक्स हवे तेवढे आपल्याकडे एनी टाईम अवेलेबल असेल. ह्यासुद्धा डिझाईन भरपूर येतात. त्यानंतर आता जे ट्रेंडिंगमध्ये आहे हा सुई धागा वगैरे म्हणतो आपण, यामध्ये तुम्हाला अगदी आपल्याकडे बारा रुपयापासून रेंज चालू होते, ती फोर्टी फाईव्हपर्यंत जाते. येस येस, बारापासून पंचेचाळीसपर्यंत हे पूर्ण टॉप्समध्ये आहेत.
बारापासून पंचेचाळीस पर्यंत.
तुम्हाला हवी ती रेंज, हवी तेवढी क्वांटिटी.